हॅलो हॅलो एव्हरीवन, मी मुग्धा वैशंपायन. ऐश्वर्याने अतिशय अप्रतिम मेहंदी काढली आहे. माझ्या ब्रायडल मेहंदी आहे, लग्नाची मेहंदी मी काढली आहे. हात पाय असं दोन्ही आणि अप्रतिम काढलंय. मला जे हवं होतं MGotModak ते सुद्धा आम्ही लिहिलंय. त्याच्यानंतर आम्ही आणि प्रथमेशनी आमचं डिक्लेअर केल्यानंतर आम्ही हॅशटॅग सुरू केलं की आमचं ठरलंय आणि तो हॅशटॅग खूप व्हायरल झाला. त्यामुळे आता आम्ही इथे आमचं ठरलंय असंही लिहिलं. आणि पायावरती पण फार सुंदर मेहंदी काढली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अतिशय फास्टेस्ट झालंय, ते खूप इम्पॉर्टंट आहे, नाहीतर फार असं असं वगैरे करून बसायला लागतं. सो तसं नाही झालं, हार्डली 2.5-3 तासात वगैरे हे सगळं झालेलं आहे. त्यामुळे I am very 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 happy आणि thank you so much Aishwarya.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.